सांगलीत नो मशाल, ओन्ली विशाल. तीन पाटलांच्या लढतीत अपक्ष विशाल पाटील बाजी मारण्याचा अंदाज. राज्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेत आलेल्या सांगलीमध्ये अपक्ष आमदार विशाल पाटील हेच बाजी मारणार असल्याचा अंदाज एक्झिट पोलमधून व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि महायुतीचे संजय काका पाटील यांना पराभव स्वीकारावा लागेल असं दिसतंय. तर राज्यामध्ये महाविकास आघाडी जोरदार मुसंडी मारत 23 ते 25 जागा जिंकण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तर दुसरीकडे महायुतीला 22 ते 26 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगलीच्या जागेवरून सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीमध्ये वाद झाल्याचं दिसून आलं. काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी गेल्या 5 वर्षांपासून तयारी सुरू केलेली असताना महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाने परस्पर ही जागा चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये रस्सीखेच सुरू झाली. सांगलीच्या काँग्रेस नेत्यांनी सुरुवातीपासून शिवसेनेला विरोध केला आणि ही जागा आपल्यालाच मिळावी यासाठी प्रयत्न केले, पण शेवटपर्यंत त्यांना यश आलं नाही आणि विशाल पाटलांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील, महायुतीचे संजय काका पाटील आणि अपक्ष विशाल पाटील अशा तीन पाटलांमध्ये लढत होती. त्यामध्ये आता विशाल पाटील बाजी मारतील असा अंदाज बहुतांश एक्झिट पोलमध्ये व्यक्त केला जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.